त्याच्यात कुठलाही बदल होणार नाही. हे दलिंदर सर्व सारखेच आहेत. याच्यामुळे आपल्या जीवनात वेगळा बदल पडणार नाही. तो वेगळा बदल पडण्यासाठी माईचं पोरीकड आणि बापाचं पोराकड लक्ष असावं. तुमचं पोरग म्हणून सांगायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. माहिती सांगतो, तुमचं पोरग म्हणून सांगायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. त्याचं चुको न चुको तरी मारा. माहिती एक वार ठरवा, वेळ ठरवा. बापानं पोराला फोन करायचा, रविवार दुपार दोन, उद्यापासून चालू करा. कारण बापाचा पोराला फोन केला पाहिजे, दुपार दुपारी दोन रेडी राहा, मी आलोच. आलो की बापानं हाना, त्याचा चुको न चुको माहिती हाना. कळलं का? कधी बाप विसरला तर पोराला बापाला फोन करायचा, पप्पा वेळ झालाय या. पण बापाला हानाच. रिअल सांगायलो. हा, पोरी माईला विनंती, पोरील पण हाना. तू काय एकटी लाडाची आहे? काही एका हाताने थोडी वाजते हे का नाही? तू लिहायली आहे खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है, हाना. पण विशेषतः पोराला हाना मात्र. आणि त्याच्यातल्या त्यात आपल्या बहुजनांच्या मायबापाला एकच काम करा, हप्त्यातून एकदा हाना. का म्हणालो, पोरग म्हणून तो घराच्या पुढे असेल, बापान जाताना एक झापड हाना. पोरग विचार करेपर्यंत पुन्हा घरातून येत येताना पुन्हा एक झापड हाना. पोरा विचारलं काहून, बापा सांगायचं काहून घेऊन काय नाही, तेरा बाप अभी भी जिंदा है. गरज या गोष्टीची. अरे जर पंचवीस तीस मध्ये तुम्ही हयातीत असताना तुमचं पोरग घरी दारू पिऊन येते का, तर पहिल्यांदा माय बापाला मार पाहिजे का? पहिले काही दिवस तुम्ही त्याला ऍक्सेप्ट केलं ना, तो कोणत्या भिकारचोटाच्या संगतीत राहू लागला, तो कोणाच्या पंक्तीत जेवू लागला, तो कोणाच्या सोबत राहू लागला, नऊच्या नंतर घरी आला, अरे हाना त्याला. पहिले नाईन्टी हंड्रेड वजन कमी असते, त्याच्या त्याच्या ताकदीवर विश्वास नसतो, सकाळी चालताना ह्याला पाहिजे त्याला. हा ना, हाच काळ आहे. नोकऱ्या कुठं राहिल्या? गोरगरिबाचे लेकरं पहा महाराष्ट्रामध्ये किती जणांचा रिझल्ट आहे, कसा निकाल आहे, कळलं का? एखाद्या झोपडीमध्ये गोरगरिबाचे मायबाप कुठं कामाला जातात आणि ती लेकरू नीटमध्ये क्वालिफाय होते. ज्या मायबापाला ऊसतोड काम करायला जावं लागतं ते लेकरू लोकांच्या घरामध्ये भांडे खाली घालतात, त्या ठिकाणची पोरगी पी एस I होती. ते उदाहरण आहेत ना. मग मी चालत्या बोलत्या हर माणसाची लेकरं असताना बापाचं काम आहे का नाही आपल्या लेकरावर लक्ष ठेवायचं? संविधानाची जनजागृती म्हणजे काय? आज तू शिकतच नसेल, शिक्षणाचं मर्म तुला कळत नसेल तर नाही ते म्हणून केवळ स्टेटस ठेवून संविधानाची जनजागृती होती का? पहिल्यांदा ते काम आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मला अधिकार दिला, मला अधिकार दिला, त्या अधिकारापेक्षा भारतीय नागरिक या नात्याने पहिल्यांदा कर्तव्यावर बोला, मग म्हणा मी बाबासाहेबांचा आंबेडकरांचा अनुयायी आहे. कोणता बाप म्हणला आपल्या पोराला की मला पाच लेकरं आहेत, चार लेकरं मला शासकीय सेवेत जायचे आणि एक लेकरू मला समाजासाठी वाया घालायचे, एक लेकरू मला समाजाच्या उन्नतीसाठी घालायचे, एक लेकराला मला काम बाबासाहेबांच्या विचारावर चालवायचं शिकवायचे नाही. प्रत्येकाचं स्वप्न काय?
आपली गाडी, आपली माडी आणि आपल्या बायकोची गोल गोल साडी. याच्या बाहेर स्वप्न कुठे? प्रत्येकाला वाटतं बाप काय शिकवला, तू नोकरी लागला पाहिजे, याकडे बंबात पैसा आला पाहिजे, तू समाजाला लुटलं पाहिजे. कोण बाप सध्या म्हणला आपल्या पोराला की बाबा तुला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालायचे, तुला या समाजासाठी काहीतरी करायचे. ते म्हणण्यासाठी बापाचे विचार कसे लागतील? सध्याचं वय शिका, पस्तीस वर्षापर्यंत पैसा कमवा, पस्तीस चाळीस पर्यंत पैसा कमवा, आपल्या मायबापाच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करा, गाड्या घोड्या ज्या काय पाहिजे त्या कमवा. पण चाळीस वर्षानंतर एक आगळं वेगळं स्वप्न आपल्याला बाळगावं लागेल की मलाही काहीतरी समाजासाठी करायचे. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे तोपर्यंत ही गरिबी आणि ही श्रीमंती राहणारच आहे. विचार मंचावर कोणावर बोलायला लागलं, त्याचे कपडे पांढरे.